माझे मित्र <clears throat> sudheer gadgil, मी आत्ता माननीय राजीव खांडेकरांना सांगत होतो की आमची चोपन्न वर्षाची मैत्री आहे सत्तरपासून, बरोबर की नाही? अगदी एकोणीसशे सत्तरच्या त्याच्याही थोडंसं अगोदर म्हटलं तर हरकत नाही, परंतु सत्तरपासून अगदी नक्की. आणि नुकताच मी एकाहत्तर साली युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो महाराष्ट्राचा, आणि सुधीर वरुणराज भिडे मला सहकार्य करणारे माझे अनेक मित्र होते जीवाभावाचे, त्यात सतीश बसलेले आहे, युवराज आहेत, अशी अनेक मंडळी होती. आणि विशेष म्हणजे आजचा हा छोटेखानी कार्यक्रम घनश्याम पाटील यांनी मला जेव्हा सांगितलं, <clears throat> फक्त मी अगोदर बोलण्याकरता एवढ्याकरता उभं राहिलो की आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची पुण्यतिथी आहे आणि काँग्रेस भवनला माझ्या हस्ते तो हार अकरा वाजताच तुम्ही ज्याला सांगितलं की बारा वाजेपर्यंत साडेबारापर्यंत येतो. आणि आज खरंच मला इथं पूर्ण वेळ थांबायचा होता. माझे मित्र म्हणजे आभार मानताना जे कोणी सांगतील ते सर्वांनाच असं म्हणतात की वेळात वेळ काढून, पण वेळात वेळ काढून राजीव खांडेकर इथं आले असं म्हणायला असं हरकत नाही की एवढ्या सगळ्या या राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर राजीव खांडेकर इथं आलेले आहेत. संजय आमचा नेहमी मिलिंद जोशी आणि घनश्याम पाटील आणि आपण सर्व, श्रद्धाताई खूप दिवसांनी मंत्रालयात आम्हाला रोज भेटत होत्या, अगदी प्रवेश केला की डाव्या हाताला श्रद्धाताईंची भेट व्हायची. तो सगळ्या या पार्श्वभूमीवर <clears throat> अतिशय जीवाभावाचे माझे मित्र की मी त्यावेळी नानापेठेत राहत होतो, आमच्या दोनच खोल्या, पण माझ्याकडे नेहमी येणारे जे माझे मित्र आणि माझ्या आईवडिलांच्यापासून माझ्या आजीपासून सर्वांचा असा पारिवारिक परिचयाचा संबंध असणारे जे काही मोजके मित्र होते त्यामध्ये सुधीर याचा माझा उल्लेख करावा लागेल. आणि म्हणून मला मनस्वी आनंद होतो की आज तो पंच्याहत्तर वर्ष, आणि खरंच अनेकांनी सांगितल्याप्रमाणे हे फोटो मी एवढ्याकरता बघितला की गेली पण चोपन्न वर्ष मी पाहतोय तो सुधीर कसा आहे, म्हणजे बदलत बदलत कसा गेला. <laughs> पण एक आहे की चेहऱ्यावरची प्रसन्नता, हास्य, आणि ज्या माणसाला म्हणजे आपण तुम्ही सगळे जीवनामध्ये इतक्या लोकांचे अनुभव घेतो की कधीही केव्हाही भेटला किंवा आला तर ज्याच्याबद्दल आनंद वाटावा अशी फार मोजकी माणसं असतात, त्यापैकी सुधीर एक आहे. कोणाच्या घरी गेल्यानंतर सो आनंद आनंद होणारच. मी असं का म्हणतो, कारण कधी कधी आपल्या मनात फक्त आठवा तुम्ही की काही लोक आल्यानंतर आले उगाच आले असं वाटतं, म्हणजे म्हणून त्या त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मी हे मुद्दाम तुम्हाला ठसवून सांगतोय आणि ते खरं आहे. आणि माझ्याबद्दल तसंच लोक म्हणतात की आल्यानंतर आनंद होतो. <laughs> गमतीचा भाग सोडून देऊ आपण, परंतु पत्रकारिता, nivedan, एक पात्री किंवा दोन पात्री खऱ्यांच्या बरोबर गेले प्रयोग, लिखाण तर इतकं विपुल आहे की मला असं वाटतं की कदाचित सुधीरला स्वतःलाच कळत माहीत नसावं की आपण किती लिहिले ते, आणि शक्यता आहे खूप लिहिलेले आहे. मी ज्या ज्यावेळी मी नानापेठेत माझ्या घरचा उल्लेख केला, मी सुधीरच्या घरी, म्हणजे आमचे लोणी वेकी दामले आई, <laughs> तिथून मी खालूनच हाक मारायचो, सायकलीवर यायचो. मग सुधीर असला की मग वडील किंवा कोणीतरी असं आलं की मला बोलवायचे, नसलं तरी वडील आई मला सांगायचे की सुधीर बाहेर गेलेला आहे, पण घरी बोलवायचे आणि काहीतरी फराळ केल्याशिवाय सुधीरच्या आईने आणि वडिलांनी आम्हाला सर्वांनाच कोणालाही कधी सोडलं नाही. ही जी माणुसकी एक पारिवारिक, ती मी सुधीरच्या परिवारामध्ये खूप अनुभवलेली आहे. गप्पांची तर मैफल म्हणजे आणि पानाचा कट्टा किंवा मंडई कट्टा असे कट्टेच आता संपलेले आहेत. आणि आता कट्टे या शब्दाचा अर्थच वेगळा झाला. म्हणजे आमचे कट्टे कसे होते की वैचारिक एक देवाणघेवाण व्हायची, राजकारणातली माणसं यायची, पत्रकार यायचे, नाट्यक्षेत्रातले यायचे, गायक यायचे, कलावंत यायचे, वादक यायचे, विविध क्षेत्रातल्या मंडळींची अशी एक वैचारिक मंथनाची, प्रबोधनाची आणि आनंदाची अशी ती एक गंमत असायची. मग तो अनिलचा पाण्याचा कट्टा असू देत किंवा मंडईचा कट्टा असू देत, त्या कट्ट्यामध्ये आणि विविध पक्षांची एकमेकांच्या बरोबर टोकाचे मतभेद असलेली माणसं त्यावेळी त्या हास्यरंगामध्ये कशी बुडून जायची आणि मग त्या मंडईतल्या मार्केट उभारगृहातली ती तिखट तर्री आणि पावाची लादी अशी ती मध्ये पडलेली असायची. अशी सगळ्या अनेक गोष्टींची मला या ठिकाणी फार मनापासून आठवण होते. आता ज्या सगळ्या आठवणी सांगत असताना सुधीरचं एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की अखंडपणे माणूस कामात राहणं, माणसं जोडणं आणि देशात आणि देशाच्या बाहेर किती मित्र त्याला असतील मला माहीत नाही, असंख्य लोक, असंख्य लोकांचा परिचय आणि रेकॉर्ड ब्रेक मुलाखती. आता जे वर्णन केलं ताईंनी या ठिकाणी किंवा घनश्याम पाटलांनी, ती गोष्ट खरी आहे की टोकाच्या विविध क्षेत्रातल्या, आज आज मी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची पुण्यतिथी आहे म्हणून मी त्यांचं स्मरण करतो, त्यांना अभिवादन करतो त्यांच्या स्मृतीला. पण साहित्य संस्कृती म्हणजे अगदी साहित्य संस्कृती मंडळ असेल, विश्वकोश असेल, या संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर आणि मराठी भाषा या सगळ्यांच्याकरता म्हणजे मराठी राजभाषा व्हावी असा प्रयत्न, ठराव वगैरे सर्व झाले. आता काय आपलीच माणसं इंग्रजी बोलण्यामध्ये खूप गंमत, आणि बोलू नये असं नाही, बोलायला पाहिजे, काय हरकत नाही. परंतु आज आपण राजा बढेंचं हे महाराष्ट्र गीत वगैरे ऐकलं आणि वाटल्यानंतर मराठीची आज अवस्था काय आहे, किंवा अगदी मंत्रालयात गेल्याबरोबरच तिथे कुसुमाग्रजांचं लिहिलंच आहे की ताईंना माहिती आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लखतरं कशी झालेली आहेत. आणि या पार्श्वभूमीवर एका भाषेमध्ये लिखाणापासून निवेदनापर्यंत आणि प्रयोगापर्यंत आणि विविध क्षेत्रातल्या मराठी भाषेच्या समृद्धीसाठी म्हणजे जे काही नेत्यांचं यशवंतरावांचं योगदान होतं त्यामध्ये प्रयत्नशील असलेल्या अशा माणसांच्यामध्ये सुधीरचं मी वर्णन करतो. आता आपण कोणीतरी सांगितलं, मी सांगतो की विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना सुधीर गाडगीळांचं नाव हायका म्हणजे हाय पॉवर कमिटीकडे padmashree करता दोन वेळा पाठवलं, म्हणजे मी त्याचा साक्षीदार आहे. नितीन करील त्यावेळी एका खात्याचे सेक्रेटरी होते, ते बसलेले होते आणि त्यांच्यासमोर ही चर्चा त्यावेळी झालेली होती. पण दुर्दैवाने कसं असतं की दिल्लीमध्ये गेल्यानंतर पुन्हा तिथे एक वेगळी कमिटी असते आणि मग शेवटी अंतिम निर्णय गृह खातं आणि राष्ट्रपती वगैरे असं तो होतो. तर एक ती जी प्रक्रिया आहे तो मुद्दा आपण सोडून देऊ. म्हणून दोन वेळा ते नाव त्याचं हे रेकमेंड झालेलं होतं. अनेक कार्यक्रमात सूत्रसंचालन करत असताना मिश्किलपणा, आणि एक गंमत तुम्हाला सांगतो, कितीही मोठा नेता असला तरी सुधीरच्या एखाद्या कॉमेंटवर तो कधी रागावत नव्हता, तो आनंदाने तो स्वीकारायचा. हे वैशिष्ट्य आहे. आता अलीकडच्या काळामध्ये फार अवघड झालं ते, पण सुधीरच्या बाबतीत तसं कोणत्याही पक्षाचं असू द्या. आता प पन्नास वर्ष झाली घनश्याम तुम्ही सांगितलं ना, सुधीर गाडगीळांच्या निवेदनाला किंवा या कारकिर्दीला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. तेव्हा रामदास फुटाणे, मी आणि आमच्या काही मित्रांनी मिळून ते पंचवीस वर्ष रौप्य महोत्सव साजरा करावा बालगंधर्वमध्ये केला. आणि पाहुणे कोण तर बाळासाहेब ठाकरे. आणि केवळ एका कार्यक्रमासाठी सुधीरवर एवढं प्रेम की बाळासाहेब ठाकरे आले. हो, आणि फार अप्रतिम कार्यक्रम बालगंधर्वमध्ये, भरगच्च बालगंधर्व भरलेलं होतं. म्हणजे त्यावेळी रसिकांची संख्या बघा, जाण जाणकार किती होते, आता जाणकार कमी झाले. म्हणजे स्वतः बाळासाहेब ठाकरे आले, अप्रतिम भाषण केलं. सुधीरचं काय कौतुक केलं त्याने, म्हणजे काय कोणाकोणाचं ज्या माणसाचं प्रेम मिळणार नाही अशा माणसांचं प्रेम सुधीरवर एवढं असावं याचा मी साक्षीदार आहे, मी हे पाहिलेलं आहे. हे फार अवघड असतं. म्हणजे यशवंतराव चव्हाणांच्यापासून शरद पवारांच्यापर्यंत आणि बाळासाहेब ठाकरेंच्यापासून आणखीन कोणापर्यंत अशा विविध क्षेत्रातल्या किंवा आशाताई, लता मंग लता दिदी, हृदयनाथजी, पूर्ण त्यांचा परिवार इथपासून ते अगदी अलीकडच्या नवोदित म्हणजे मंतरलेल्या चैत्रमनापर्यंतच्या अगदी नवीन पिढीतल्या गायकांच्यापर्यंत हे जे सुधीरचं कारकीर्द आहे ना, कारकीर्द ही खरोखरच फार गंमत असते. अनेकांच्या अनेक क्षेत्रातल्या कारकिर्दी कुठंतरी थांबतात, त्याच्या अजूनही थांबलेले नाहीत आणि त्यांनी थांबू नये खरं सांगतो तुम्हाला मी, अशी म्हणजे खरं मनापासूनची इच्छा आहे. सुधीरचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे जसं मी हे दोन कट्टे सांगितले तसं मुकुंदराव किर्लोस्कर, आम्ही जे आता ते दिसत नाही, ती प्रेस आणि तो वातावरण, तिथे इमारती नव्हत्या, मोकळं मैदान होतं, फक्त किर्लोस्कर प्रेस होता. आणि त्या ठिकाणी मुकुंदरावजी, त्यांच्या पत्नी श्रीमा महाळ महाबळ असे खूप गंभीर आणि सुधीर आणि कलाक्षेत्र म्हणजे मुखपृष्ठ काढण्याकरता गणा जाधवांचं एक दालन असं वेगळं, अशा अशा गप्पा आमच्या त्या ठिकाणी रंगायच्या. आणि ती एक गंमत काय वेगळीच होती. म्हणजे मुकुंदराव सुद्धा म्हणजे मला खरंच आश्चर्य वाटतं की साधं माझं कुठेतरी भाषण झालं, त्यांनी तीन फोटो मला स्वतः काढून पाठवलेले आणि पत्र पाठवून की खूप भाषण छान झालं. अशी माणसं पण आता नाहीत कौतुक करणारे. त्या सगळ्याच जे मी आणि सुधीर त्यांच्याबरोबर गप्पा असतील, त्या अशा गप्पा मारणारा माणूस, इतकं जमिनीवर असलेला माणूस, अशी माणसं आम्ही आज पाहिलेली आहेत. आज खरं म्हणजे जमिनीवरची माणसं काय कसे वागतात काही कळत नाही. असं सगळं क्षेत्रामध्ये घडत असताना सुधीरचं हे सगळ्या गोष्टी मला खूप मनापासून एक खांडेकरजी एक तुम्हाला आठवण सांगतो. आलूरकर म्युझिक ते एक आमचा आमचा अड्डा असायचा. मी वेगवेगळ्या संगीताच्या मैफिली जरी असल्या ना तरी मी तुम्हाला गंमत सांगतो की मधुर चैत्रपणात गदी माडगुळकरांच्या शेजारी बसून याचं nivedan मी ऐकलेलं आहे. काय अहो, केवढी श्रीमंत माणसं आम्ही आहोत, अशी श्रीमंती कोणाला मिळणार नाही खरं. म्हणजे काय माणसं होती आणि काय गंमत होती, असे कार्यक्रम मी पाहिलेले आहेत. तर सुधीरचं वैशिष्ट्य बघा, त्या आलूरकर म्युझिकमध्ये एक ठरलं की सीडी करायची एकेकाची, तर प्रमोद महाजनांची एक, सुशीलकुमार शिंदेंची एक आणि एक माझी, अशी तिघांची. त्यांनी कुठेतरी ते सिंहगड रोडला एक कौलारू विटकरी असा बंगला होता, तिथे आमची पूर्ण सीडी दीड तासाची का काहीतरी असेल तर मला माहीत नाही आता, आणि ती विक्रीला ठेवली. आता गंमत सांगतो तुम्हाला मी, तिघांच्याही सीडी वेगवेगळ्या, सुशील कुमारांची वेगळी, प्रमोद महाजनांची वेगळी, माझी वेगळी. आणि मग सुधीरने मला सांगितलं की आलूरकरनी मला सांगितलं, अरे दादा तुझी सीडी सर्वात जास्त लोकांनी घेतली. आता म्हणजे <laughs> असं सुधीर म्हणाला, आणि म्हणजे कदाचित तो प्रत्येकाला म्हणाला का असं नाही, नाही नाही, पण नंतर मग मी आलूकर आलूरकरांच्याकडून नाही, असं त्याचा स्वभाव नाही आहे, हे तोंडावर स्पष्ट बोलण्याची त्याला सवय आहे. म्हणजे तो उद्या हे जे यांच्यापैकी कोणी भेटलं असतं ना, तुमच्यापेक्षा याची सीडी जास्त घेतली असं म्हणाला असता तो. मी हे का म्हणतो की हे त्यांनी सांगितलं, पण हे आता उपक्रम म्हणजे मला हा हे हे उपक्रम हे त्यांनी केलेले आहेत आणि या सगळ्या अनेक गोष्टींचा साक्षीदार. खांडेकरजी तुम्हाला एक गंमत सांगतो. एकदा असं अचानक चंद्रशेखर चंद्रशेखर डेक्कन जिमखान्याला आले आणि क्वालिटी शेजारी क्वालिटीच्या हॉ हॉटेलमध्ये बसलेले होते. कोणाला माहीत नव्हते, ते अचानक आले होते. बापू काळे त्यांच्या मुलीच्या लग्नाला जाऊन जाता जाता आले होते मुंबईला आणि कोणाला माहीत नव्हतं. तर दोन मुलं बाहेर आली, आम्हाला म्हणाले अहो चंद्रशेखर आतमध्ये बसले. तर मी आणि सुधीर आम्ही त्या पाण्याच्या कट्ट्यावर, विठ्ठल शेठ मणियार, आम्ही तिघंजण त्या बाहेरच्या पाण्याच्या कट्ट्यावर होतो. तर आम्हाला काय वाटलं, ह्या मुलाला चंद्रशेखर बहुतेक ओळखीचे नसावेत किंवा माहीत नसावेत. आम्ही सहज आत डोकावून पाहिलं, खरंच चंद्रशेखर होते. आणि इंदुलाल याज्ञिक किंवा ते पटेल, मला तर लक्षात गुजरातमध्ये, ती दोन्ही माणसं होती. आणि आम्हालाही आश्चर्य वाटलं की चंद्रशेखर कशी काय आले. आणि मग ते आम्हाला बघून मग ते झाल्यानंतर पाण्याच्या कट्ट्यावर आले आमच्याबरोबर. विठ्ठल शेठ मणियार, मी, चंद्रशेखर, sudheer gadgil त्यांच्यावर आलेले दोन माणसं. आणि मग त्यांच्याशी म्हणजे आता माझी ओळख आणि विठ्ठलशेठ मणियारांची ओळख. आणि मग त्यांनी बरोबरीच्या आलेल्या माणसाला चंद्रशेखरनी माझ्याकडे बोट दाखवून म्हणाले, अरे पवार पहचान दे बोले, हे जिंदादिल आदमी बोले, बहुत युथ काँग्रेस का लीडर आहे. आणि हे त्यांनी लिहिलं.
हे त्यांनी म्हणजे महाराष्ट्र टाइम्समध्ये लिहिलं. मी सांगितलं असतं तर लोकांना खोटं वाटलं असतं हो, चंद्रशेखर, पण ते, ते त्यांनी लिहिलं आणि मला इतके फोन आले महाराष्ट्रातून, म्हणजे लोकातून, म्हणजे महाराष्ट्रातून. मला इतकं आश्चर्य वाटलं की त्या क्षणाला सुधीरने मला एक वेगळ्या दालनामध्ये लोकांच्या मनामध्ये पोहोचवलं. ही जी मैत्री आहे ना किंवा त्यांची जी लेखनशैली आहे ही अशा अनेक अनेक गोष्टी तुम्हाला सांगतो मी. आणि आता तर महाराष्ट्र मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे. आपल्या सर्वांचीच जबाबदारी साहित्य परिषदेची वगैरे सर्वांची वाढलेली आहे. आणि आता आपण राजा बढेंचं गीत, खांडेकर, हे एक माझं एक वाक्य नेहमी असतं की सुदैवाने आता वेगळा विदर्भ वगैरे सगळं आता सगळं विरून गेले, मराठी म्हणजे महाराष्ट्र अखंड राहील, चांगला राहील, प्रगतीपथावर राहील, राज्य कोणाचंही आलं लोकशाहीच्या मार्गातून. पण मला एक सारखं वाटतं बरं का की बहु असो तर सुंदर संपन्न की महा कोरटकर हे विदर्भातले, राजा बडे विदर्भातले, सुरेश भट त्यांनी मराठी मायबोली ते विदर्भातले. आणि गंमत बघा, शेवटी श्वास राम गणेश गडकरांनी सावनेरला घेतला कुठं तरी तितकी मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, कणखर देशा, काय सुंदर सुंदर आहे हो, काय दगडांच्या देशा, राकट देशा, बकुलफुलांच्या प्राजक्ताच्या दळदारी देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. हे सगळी गीतं जी लिहिलीत ना, हे सर्वांनी विदर्भातल्या कवींनी लिहिली, त्यामुळे तो विदर्भ जाऊ शकत नाही. असं या मला म्हणजे असं या म्हणजे असं मला नेहमी वाटतं बरं का, म्हणजे मला मनापासून वाटतं आणि ते व्हावं. आणि त्यामध्ये ज्या ज्या खारीचा वाटा उचलणारे आणि तुम्ही माणसं येतो, इतक्या आठवणी सुधीरच्या की आता मी तुम्हाला काय सांगू की मला खूप वेळ कमी आहे आणि मला आज जायचं नसतं ना तर मी ह्या सर्वांच्या शिव्या खाऊन देखील जास्त बोललो असतो. <laughs> खरं बाबा, म्हणजे अमूल्य वेळ आहे सर्वांचा, खरं म्हणजे म्हणून म्हणतोय. त्यामुळं मी, अं, माझ्या म्हणजे मनापासून मला, मला माझ्या आईवडिलांची मला आज आठवण होते. कारण काय की सुधीरचं त्याचं एक आणखीन वैशिष्ट्य होतं की कोण कुठे क-, त्यांचं शिक्षण कमी आहे का काय. माझ्या वडिलांचं वाचन खूप होतं, आईचं पाठांतर खूप होतं, पण आई कुठल्या शाळेत गेलेली नव्हती. पण सुधीर तितक्याच तन्मयतेने गप्पा मारायचा सर्वांचा, माझ्या आजीशी मारायचा. असं जे वैशिष्ट्य आहे ना, हे सुधीरनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि जगातल्या कानाकोपऱ्यात कदाचित म्हणता येईल, ज्या ज्या ते त्यांनी जपलेलं आहे. आणि हे जपणं आजच्या काळामध्ये फार अवघड आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ते, ते, ते त्यांनी जे जपलं आहे एकमेकांनी आम्ही, तर ते सर्वांनी आता जपण्याचा प्रयत्न करावा आजच्या या सगळ्या वाटचालीमध्ये, धकाधकीमध्ये, असं त्याला शुभेच्छा देताना मला असं वाटतं. मी मनापासून मी वारकरी पं-, पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो, रुक्मिणी मातेला, की खरंच सुधीरला उदंड उदंड आयुष्य द्यावं. तर त्याचं कारण तुम्हाला सांगतो की माणसं दुसऱ्यालाही जगवतात, दुसऱ्याला हसवतात, दुसऱ्याला चैतन्य देतात, तुमच्या दुःखात भर काढून टाकून तुम्हाला आनंदी करतात, हे सामर्थ्य आहे. तर अशी माणसं उदंड त्यांना दीर्घ आयु द्यावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज त्याचे चिरंजीव आले सगळे, आज मला सगळ्या त्याच्या परिवाराची आज आठवण होती. तो स्वतंत्रपणे आपल्या शैलीवर उभा आहे आर्किटेक्ट म्हणून, आणि तोही उत्तम nivedak आहे. तो बरं झालं जो आला नाही, बऱ्यांचं सुट्ट्या झाल्या असत्या. <laughs> तर ते आलेलं आहे. मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.